गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज दिवाळीचा आहे दुसरा दिवस. दुसरा म्हणजे दुसरा असं असं होतं, असं झालं. काल वसुबारसला आपण रील बनवली, मोठी ब्लॉग व्हिडिओ नाही बनवला. तर आज धनत्रयोदशी आहे, तर विचार करतोय रोज काहीतरी नवीन ब्लॉगिंग करावं लाईफस्टाईल रिगार्डिंग. त्यामुळं दसऱ्याचा एक ब्लॉग बनवला, तो पोस्ट केलेला आहे. आता हा आहे धनत्रयोदशीचा. डेली आपले लाईफस्टाईल रिगार्डिंग ब्लॉग येत राहतील आपल्या चॅनलवर, तर बघत राहा. तर सकाळ सकाळी आवरून आता निघालेलो आहे जिमला. आता गेल्यावरती भेटूया जिममध्ये. मित्रांनो, आलेलो आहे आता मी जिमला, रेडी फॉर वर्कआउट. चलो.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that
एक नंबर लेग्सचा वर्कआउट झालेला आहे. आता स्ट्रेचिंग करतोय. वैष्णवची झाली स्ट्रेचिंग. 10 वाजता आपल्याला आता स्विमिंग पूलवरती पण जायचं आहे, तिकडं पण आता आपली एक बॅच आहे. चला आता भेटूया स्विमिंग पूलवरती. हे बघा, या सोसायटीमध्ये मी कोचिंग करतो. वेंटेज नाव आहे सोसायटीचं. बेसमेंटला पूल आहे याच्या.
While rivers whisper truth,
चलो गो, कंटिन्यू, गो गो.
their songs entwine with the trees that sing.
तर बॅच झालेली आहे आता माझी. निघालो आता घरी. घरी जाताना शीतलने सांगितलंय मेथीची भाजी किंवा भेंडी किंवा गवार घेऊन यायला. बघू आता काय भेटते त्या हिशोबाने भाजी घेणार आणि दूध पण सांगितले, तेवढं घेऊन जाणार घरी. तर आता आलेलो आहे मी घरी. मस्तपैकी आंघोळ केली छान. माझी बायको स्वयंपाक करते, भेंडीची भाजी आणि चपाती आहे ना, भेंडीची भाजी आहे, चपाती आहे, वरण आहे, भात आहे. असं पूर्ण एकदम मजबूत जेवण केलेलं आहे माझ्या बायकोने. लई कष्ट करते हो माझी बायको, लई कष्ट करते. बघा एकदम जीव होते स्वयंपाक, एवढा टेस्टी स्वयंपाक बनवते ना, एकच नंबर. नाही बनवत तू?
बनवते ना.
आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात टेस्टी स्वयंपाक माझी बायको बनवते.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
कशी हसते.
तुम्ही किती काळे दिसता.
कोण?
तुम्ही किती काळे दिसता.
ती आयफोन मध्येच काळी दिसते व्हिडिओमध्ये, पण फोटोमध्ये ती गोरी दिसते. ठीक आहे. आणि मी व्हिडिओमध्ये गोरा दिसतो, फोटोमध्ये काळा दिसतो. असं थोडंसं आमच्यात हे आहे. पण ठीक आहे, चालून जाईल ते, होते है ना. तर आता थोडंसं बसतो मी काहीतरी काम करायला. ठीक आहे, दाखवतो काय काम करतो. ऐको लवकर बनवा, भूक लागली. चला कामाला बसूया जरा. एडिटिंगच्या आधी शीतलने जेवायला दिलेलं आहे मला. आहे बघा एवढं जेवण. आजीसोबत बसले आम्ही आता पिक्चर बघत जेवण करायला. चला जेवण करून घेतो. मस्त टेस्टी भाजी झालेली आहे. भेंडीची भाजी, काकडी, शेंगदाणे, चपाती, दही. चला जेवण झालं की भेटूया. काय मॅडम रांगोळी काढताय? हे काय शिवाज्ञाने खराब केलं का?
हा, ईश्वरने खराब.
ठीक आहे चला बघूया, दाखवा आम्हाला शेवट झाल्यावर. काय करते तू जय बाप्पाला? काय करते? जय बाप्पा बोलले नाही तर शॉलिकल जय बाप्पाला. तर छानपैकी रांगोळी काढून आता माझी बायको जेवायला बसलेली आहे खायला. तुम्हाला रांगोळी दाखवतो. हे पहा रांगोळी. तर अशी रांगोळी काढलेली आहे छानपैकी शीतलने. आता शीतल पिक्चर बघती, भाऊबीज स्पेशल. आज भाऊबीज नाहीये पण भाऊबीज स्पेशलचे पिक्चर बघतीये. काय पिक्चरचं नाव माहिती का? काय माहिती? काय? बहिणीच्या बांगड्या <laughs> असं नाव आहे. बहिणीच्या बांगड्याच ना, ताईच्या बांगड्या असं पिक्चरचं नाव आहे. खूप जुनं. अलका कुबल आहे. हे बघा. हा? कबूल है, कबूल. <laughs> चला आता बा. तर एडिटिंगचं काम करायचं होतं पण मी फोनवरतीच करतो. आता शीतल बसल एडिटिंग करायला, तोपर्यंत मी शिवाज्ञाला झोपू घालणार. झोपणार तो? अजिबात नाही झोपणार, अजिबात नाही.
बुबू झोपल का? झोपला झोपला. कशी हसती. चला बा करते पप्पाला, असं बा करत होती. बा बा कर बा. पडली पोरगी. कशी करत होती बा? बघू जरा. कर कर बा, कर बा, पप्पाला बा कर. बा. अथक प्रयत्नानंतर देखील आमची पोगी झोपलेली नाहीये, तर मम्मी आलेली आहे आता तिची तिला झोपवायला, पण ती पण तरी पण नाही झोपलेली आहे. तोपर्यंत आता मी आवरतो आणि जातो मार्केटला.
दळण.
फुलं आणायचे, दळण आणायचे, अजून पैसे आणायचे धनत्रयोदशीसाठी, धने आणायचे, अजून आहेत 2-3 आयटम घेऊन येतो. ठीक आहे, चला भेटूया आता मार्केटला जाताना. हप्पू खाते? <laughs> हप्पू खाते बघा आमची पोगी. वलन भात खाते, लपून बसते. पलाली पलाली पलाली. आ
वा.
कुठं खराब दिसते, किती सुंदर दिसतेस तू. बघ जरा, बघ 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 इकडं बघ बघ.
काहीतरी आवड. एवढं काहीच नाही आवरून कसं काय सुंदर दिसत. थोबाडाकडे बघितलं पण नाही आरशात, काय कसं आहे. आंघोळ करून आली तर तसंच. फक्त हे हा न बघता वेणी घातली, ते पण वैताग येतो केस सांभाळायचं म्हणून.
बा बा कशी आहे बघा नाटकी आमची पोगी. बा करते, बो करते. की आवरून जाऊन खाली मार्केटला जाऊन हे वस्तू घेऊन आलेलो आहे जे आणायच्या होत्या. फुलं वगैरे, दळण आणि धने आणलेले आहेत. आता इथं मस्तपैकी पूजा मांडणार, तुम्हाला दाखवतो पूजा कशी मांडणार आहे. इथं जे आहेत सगळे इकडं दिवे लावणार आहे, इथं पण दिवे लावणार आहे, ह्याच्यात धने ठेवणार आहेत, आजूबाजूला सगळीकडं फुलं ठेवणार आहे, ती पानं खाली लावणार आहे. आणि इथं कॉईन आणलेले आहेत, हे कॉईन तर त्या धान्याच्या वरती लावणार आहे मस्तपैकी. तयारी झाली की दाखवतो तुम्हाला. तर तयारी झालेली आहे, सर्व एकदम नीटनेटकं मस्तपैकी ठेवलेलं आहे. दाखवतो तुम्हाला एकदम सिनेमॅटिक व्हिडिओ काढून.
तर आमची शिवाज्ञा आगाऊपणा करते खूप. बायको बघ कशी छानपैकी आवरून आवरून तयार झालेली आहे. दुपारी कशी म्हणत होती मी छानच नाही दिसत, आता कशी नट्टापट्टा लिपस्टिक विपस्टिक लावून एक कानातल्याचे तीन कानातले केले बघा कसे.
हे घे. एकच
आणि ही आमच्या शिवाज्ञा त्रास देते आहे.
टाक तो.
त्रास देतेस ना तू?
हाय बोल, हाय बोल.
पा दे बघा, तुम्हाला पा दिलेला आहे आमच्या शिवाज्ञाने मोठा दोन हातांनी. अरे बापरे, अरे बस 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 बस. <laughs> चालेल चला. तर आता थोड्या वेळात मम्मी पप्पाचं पण आगमन होणार आहे. ते आले की तुम्हाला दाखवतो. काही चुका जर झाल्या असतील आमच्या पूजेच्या दरम्यान तर ते सांगतील आम्हाला. पहिल्यांदा मांडलेली आहे मी पूजा अशा प्रकारे.
संपला आता, आधी सारखं तुला आठवण देऊन मम्मा.
ठीक आहे, तर बघूया थोड्या वेळात. तोपर्यंत बघू आमची काय धमाल मस्ती करते, तुम्हाला दिसेल आपल्या व्हिडिओ. तर मम्मी पप्पाचं आगमन झालेलं आहे. आता पूजेची बाकीची तयारी करायला लागलेत ते.
आज सकाळपासून मामीचा नुसता हे झालंय.
हा, काय नाही.
सकाळी तिला ड्रेस घ्यायला गेलो, ड्रेस घेतला.
हा ड्रेस घेतला का?
ऐक, नाही नाही, ऐक ऐक माझ्या,
ते काय तुम्ही घेतलेलं ड्रेस.
नाही.
ए ते बंद कर. ड्रेस घेतला, घरी आलो, ड्रेस घातला, टाईट झाला, दुकानदाराला परत केला, त्याने पैसे परत दिले. दुसऱ्या दुकानात घेतला, कापड पाहिलं, पसंत नाही पडलं, घरी आलो, परत परत दुकानात गेलो, रेडीमेड कापड पाहिलं, असा ड्रेस पाहिला, तो दुकान 600ला होता, इथं 800ला होता, मग नको म्हणलं मला, मग ते कॅन्सल केलं. चौथ्या दुकानात गेलो, कापड घेऊन आलो, परत मला त्याने पैसे दिले पुन्हा. आलो घरी, मग आता तुला ड्रेस नाही काय नाही, चल घरी जा.
आम्ही काय सोडणार आहे? आम्ही सध्या विसरते.
असतं सगळं ते.
शेंदुराची घंटी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
आणि त्यांच्या चांगुलपणाने त्यांना हरवलं.
छानपैकी जेवण झालेलं आहे आमचं. मम्मी बसले जेवायला. तर ही शिवाज्ञा ललती बघा. काय ललती तो मम्मी हाप्पो खाताना ललती सारखी. आजी पण जेवण करून आता बसलो आम्ही पिक्चर बघत. ठीक आहे, तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच आमचे लाईफस्टाईल रिगार्डिंग ब्लॉग बघत राहा. Bye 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 कर ताता. बाय दे कसे.